क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त सावित्री महिला संघटनेच्या वतीने 3 जानेवारीला शहर परिसरात विविध ठिकाणी सामुदायिकरित्या सावित्रीची ओवी गाण्यात येणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या त्यागाची भूमिका आणि त्यांचे कार्य आजच्या युवतींपर्यंत पोहोचावे याकरता 3 जानेवारी रोजी सात रस्ता येथील समाज कल्याण येथे सावित्रीच्या ओवी या सामुदायिक गायनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाकरता पुण्याच्या कामगार नेत्या लेखिका डॉक्टर मुक्ता मनोहर, सोलापूरच्या प्राध्यापिका डॉक्टर आसमा खान, मुंबईच्या अमोल केरकर, ॲडव्होकेट सरिता मोकाशी आदींच्या प्रमुख उपस्थितीत सामुदायिक गायनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सावित्री महिला संघटनेच्या नयन व्यवहारे यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर नयना व्यवहारे. 3 तारखेला आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. ज्या स्त्रीमुळे आज आपण बाहेर पडलो आहोत, ज्या स्त्रीमुळे कुठले महिला आपण डॉक्टर आहोत, कुठले महिला ही अभियांत्रिक क्षेत्रामध्ये पुढे गेली आहे, वकील आहे, पण ह्या सगळ्या महिला ज्या बाहेर पडल्या त्याचं मूळ कारण म्हणजे सावित्रीबाई. त्यांच्यासाठी आपण एक अभिवादन करतो आहे 3 तारखेला. तो अभिवादनाचा कार्यक्रम समाज कल्याण इथे होणार आहे व त्या सावित्री महिला संघटनेच्या अध्यक्ष सौ सरिताताई मोकाशी यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात येत आहे व यामध्ये आपल्याला 193 शाळा व 193 च्या वर देखील आपल्याला सगळ्याकडून याचा प्रतिसाद मिळाला आहे व 300 महिला भाग घेणार आहेत व त्या विविध क्षेत्रामधून त्या महिला पुढे आलेल्या आहेत. अगदी खालच्या लेवलच्या वर्कर ज्या समाजसेवा करतात किंवा ज्या त्याही येणार आहेत, डॉक्टर लेवलच्या बायकासुद्धा तिथे येणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याकडे जो कार्यक्रम घेण्यात येणार आहे तो 3 तारखेला समाज कल्याण इथे हॉलला इथे होणार आहे. इथे आपण सावित्रीबाईंच्या ओव्या म्हणण्यात येणार आहेत. त्या ओव्या ज्या आहेत MSWच्या विद्यार्थिनी ज्या समाजसेवा ह्या शिक्षण घेत आहेत त्यांच्यातर्फे हे ओव्या सादर केल्या जाणार आहेत. अशा प्रकारे हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम समाज कल्याण हॉलला इथे घेण्यात आहे व या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती मुक्ती मनोहर व डॉक्टर आसमा खान अशा महिलांचा असणार आहे की ज्या आपल्याला मार्गदर्शन करतील व ह्या बाकीच्या महिलांसाठी देखील एक त्यांना उत्साह तयार होईल की आपण पण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, पुढे आलं पाहिजे. आपण सर्वच जण काम करत असतो पण समाजासाठी काही का असेना देणं आपलं हे बनतच असतं. त्यामुळे हा कार्यक्रम जास्तीत जास्त महिलांनी यावे व बघावे असं आमची विनंती आहे. धन्यवाद.